jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील सर्वच रस्त्यांची अवस्था अतिशय दयनीय झाली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी अनेक विकास कामांची उद्घाटने झाली. उद्घाटन प्रसंगी रस्त्याच्या डागडुजी कामाची सुरुवात देखील झाली होती. आचारसंहिता लागताच सुरू असलेली कामे बंद पडली. अनेक दिवस काम बंद असल्याने खड्डे बुजवलेल्या रस्त्यावरील खडी वर येऊन धुळीचे साम्राज्य वाढले आहे. तसेच उखडलेल्या खडीमुळे अपघाताची प्रमाणे वाढत होती. सामान्य नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये तसेच अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरिता माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना व महाविकास आघाडीच्या वतीने खड्ड्याला फुले वाहून वाहनधारकांना गुलाब पुष्प देत खड्ड्यात बसून अनोखी गांधीगिरी आंदोलन करण्यात आले होते. मेन रोडवरील रस्त्याचे काम न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्याचा इशारा माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांनी दिला होता. सदरचे काम हे उत्कृष्ट दर्जाचे व्हावे असे सूचवित काम निकृष्ट दर्जाचे झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करेल असे यावेळी सांगण्यात आले.
राष्ट्रसंत जनार्दन स्वामी लहान पूल ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत अनेक खड्डे आहेत. अनेक लोक जाण्याच्या समस्या आहेत. शालेय महाविद्यालय सगळे विद्यार्थी जात असतात. हॉस्पिटलचा एरिया आहे, हॉस्पिटलचे लोक सुद्धा या रस्त्याने येत जात राहतात. लोकांनी आमच्याकडे तक्रारी आणल्यात. आम्ही सर्व शिवसैनिक रस्त्यावर बसून आंदोलन करण्यासाठी नगरपालिकेच्या विरोधात, म्हणून नगरपालिकेने धसका घेतला आणि काम चालू केलं. ठेकेदाराचे माणसं आम्हाला या ठिकाणी भेटले. आम्ही त्यांना सांगितलं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे, काम उत्कृष्ट झालं पाहिजे, निकृष्ट काम नको. जर तसं आढळलं तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आम्ही रस्त्यावर बसणार नाही, आम्ही निवेदन देत बसणार नाही, पण शिवसेना स्टाईलने आम्ही ते आंदोलन करू.
महाविकास आघाडीच्या पराभूत उमेदवार राणी लंके यांनी पारनेर तालुक्याचे विद्यमान आमदार काशीनाथ दाते यांच्यावर निकालानंतर टीकास्त्र सोडत असं वक्तव्य केलं होतं की समोरच्या उमेदवाराला तालुक्यात कोणीही ओळखत नाही. या लंके यांच्या टीकेला उत्तर देताना काशीनाथ दाते यांच्या सून अर्चना दाते यांनी असं म्हटलं आहे की तालुक्यामध्ये गेले 40 वर्ष दाते सर यांची जी कारकीर्द आहे त्यावर सर्वसामान्य जनतेला त्यांची जाणीव आहे. मतदारसंघामध्ये आमची सर्व नातेवाईक, कार्यकर्ते, महिला वर्ग यांनी समर्पित होऊन प्रचारात उडी घेतली आणि संपूर्ण तालुका पिंजून काढला. त्यावेळेस समोरचा उमेदवार ओव्हर कॉन्फिडन्समध्ये गाफील राहून फक्त बढाया मारण्यात मग्न होता. मतदानाच्या 2 दिवस अगोदर समोरच्या उमेदवाराला या गोष्टीची जाणीव झाली.
त्यावेळी मात्र त्यांच्या पायाखालची वाळू सरकली, परंतु वेळ निघून गेली होती. खरं तर हा विजय म्हणजे सरांनी गेली 40 वर्ष जनतेला दिलेली सेवा आणि सदिच्छा यांचाच आहे, असे राणी लंके यांच्या टीकेला अर्चना दाते यांनी प्रत्युत्तर दिले.
कारण समोरच्या उमेदवाराला कोणी ओळखत पण नाही. समोरच्या उमेदवारचे उमेदवारी डिक्लेअर फक्त 8 दिवस पुढे असल्यावर झाली होती आणि पारनेर तालुकाच 8 दिवसात फिरून होत नाही, तर नगर तालुका म्हणजे बाजूच राहिला.
तालुक्यामध्ये गेली 40 वर्ष दाते सरांची जी कारकीर्द आहे त्यावर सर्वसामान्य जनतेला त्याची जाणीव आहेच. पुढचा मुद्दा असा आहे की प्रचारासाठी 8च दिवस जरी मिळाले असले, ही बाब जरी तितकी खरी असली तरी मतदारसंघामध्ये 174 गावामध्ये आमचे सर्व नातेवाईक, कार्यकर्ते, महिला वर्ग यांनी समर्पित होऊन प्रचारात उडी घेतली आणि संपूर्ण तालुका अक्षरशः पिंजून काढला.
लोकनेते डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था प्रवरानगर संस्थेअंतर्गत आज विज्ञान, गणित आणि कला प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. दरवर्षी या लोणी येथील पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येते. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उद्देशाने प्रदर्शन भरविण्यात येते. जवळपास 700 ते 800 पेक्षा अधिक विविध संशोधन मॉडेलसह विद्यार्थ्यांनी सहभाग घेतात. माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील यांच्या उपस्थितीत प्रदर्शनास सुरुवात झाली. सदर प्रदर्शन 2 दिवस चालणार असून विविध विद्यालयातील विद्यार्थिनी आणि विद्यार्थी या प्रदर्शनात भेट देत आहेत.
हे प्रदर्शन जे आता विद्यार्थ्यांनी इथे घेतलेलं आहे, भरवलेलं आहे, तर निश्चित याच्यामधून चांगलं जनरल नॉलेज आमच्या विद्यार्थ्यांचं वाढलेलं आहे आणि हेच विद्यार्थी पुढच्या दृष्टीने चांगले तयार होऊन जे पद्मश्रींनी स्वप्न बघितलं होतं की शेतकऱ्यांच्या मुलांनी शिकलं पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने हे विद्यार्थी आपल्या संस्थेमधून तयार होऊन निश्चितच आज नाव लौकिक आपल्या ह्या विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. इथून पुढच्याही काळामध्ये या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना ज्या ज्या गोष्टींची गरज पडेल त्या त्या ठिकाणी विखे पाटील परिवार निश्चितच त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील.
सध्या रब्बी हंगाम सुरू झाला असून या हंगामातील जे काही कांदा किंवा मक्यासारखे पिके असतात त्यांना बऱ्याचदा पाण्याची टंचाई बसल्याची शक्यता असते. त्याकरिता राज्यातील व ज्या ज्या काही धरणांच्या क्षेत्रातील शेती क्षेत्र आणि त्याकरिता कालव्याच्या पाण्याचे आवर्तन हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा असतो. त्यामुळे योग्य वेळेला अशा प्रकारचे पाणी शेतासाठी उपलब्ध होणे खूप गरजेचे असते. याप्रमाणे जर आपण अहिल्यानगर जिल्ह्यातील कुकडी डाव्या कालव्याचा विचार केला तर पारनेर तालुक्यातील हा कालवा जवळपास 20 ते 25 गावांसाठी खूप वरदान असून या परिसरातील गावातील पिण्याच्या पाण्याची आणि शेती सिंचनासाठी आवश्यक पाण्याची गरज भागवतो.
अहिल्यानगर जिल्हा म्हटलं म्हणजे हा साखर कारखान्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो व या ठिकाणचे राजकारण ही नेहमी साखर उद्योजकांच्या भोवती फिरत असल्याचं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे साहजिक या ठिकाणी साखर उद्योगावरून किंवा साखर कारखान्याच्या संदर्भात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केले जातात. ही स्थिती आपल्याला गेल्या कित्येक वर्षापासून जिल्ह्यात दिसत आहे. अगदी याच पद्धतीने जर आपण बघितले तर सध्या अशोक कारखान्याचे माजी चेअरमन सुरेश गलांडे व ज्ञानदेव साळुंके यांनी अशोक कारखान्याच्या कार्यक्षेत्रातील ऊस प्रवरा कारखान्यात नेत असल्याच्या पार्श्वभूमीवर काही मुद्द्यांवर भाष्य केलं, आरोप देखील केले. यावेळी त्यांनी म्हटलंय की प्रवरेच्या नेत्यांना मंत्रिपदाची सत्ता जेव्हा मिळते त्यावेळी त्यांनी आपल्या भंडारदऱ्याच्या हक्काच्या पाटपाण्यावर अन्याय केला. प्रवरा परिसरात व ओझरच्या बऱ्याच भागात मोठ्या प्रमाणात अनधिकृत उपसा सिंचन योजना सुरू केल्या. त्यामुळे भंडारदरा धरणातील पाणी प्रवरेच्या भागामध्ये जास्त उपसले जाऊ लागले व आपल्या भागात असणारे ऊसाचे बारमाही ब्लॉक व इतर ब्लॉक रद्द करून हक्काचे पाणी घालवले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. बंद घराचे कुलूप तोडून घरातून सुमारे 22,000 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना संगमनेर येथील कारखाना कॉलनी अमृतनगर येथे घडली. याबाबत दीपक श्रीरामजी बजाज यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की 2 डिसेंबर रोजी रात्री चोरट्यांनी बंद बंगल्याचे गेटचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. त्यानंतर सेफ्टी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातील सामानाची उचकापाचक केली. घरातून चांदीचे दागिने, टायटन घड्याळ, इमिटेशन ज्वेलरी असा 22,000चा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला. याबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी शहरातील एका हॉटेलमध्ये कोंढवड येथे दोन गटामध्ये राडा झाला. या प्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात दोन्ही गटांतर्फे एकमेकांच्या विरोधात मारहाण व अंगावरील दागिने चोरीचे गुन्हे दाखल झालेत. दोन्ही गटाच्या एकूण 5 जणांच्या विरोधात गुन्हे दाखल झालेत. दीपक पाटील बा म्हस्के यांनी फिर्यादीत म्हटलंय की मंगळवारी रात्री 8:15 वाजता आरोपीने राहुरी शहरातील प्रिन हॉटेलमध्ये बोलवून घेतलं. त्याच्या हॉटेलचे बिल देण्यास नकार दिल्याने आरोपीने मारहाण करून खिशातील 5,000 रुपये व गळ्यातील 1 तोळा वजनाचे सोन्याची साखळी बळजबरीने काढून घेतली, जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी ज्ञानेश्वर म्हस्के, अशोक म्हस्के, भीमराज म्हस्के याच्या विरोधात गुन्हा नोंदविण्यात आला. अवैधरित्या विकत घेऊन विक्रीसाठी ठेवलेला 1,04,420 रुपये किमतीचा विविध कंपनीचा सुगंधी पान मसाला, तंबाखू व गुटखा शेवगाव शहरातील खालची वेस येथे पकडला. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी दुपारी ही कारवाई केली. याबाबत पोलीस कॉन्स्टेबल शिवाजी ढाकणे यांच्या फिर्यादीवरून बिलाल मोहम्मद हनीफ तांबोळी, अरबाज मोहम्मद रफिक तांबोळी, अजीब फारुख तांबोळी, अख्तर महबूब आंबेकर, दादासाहेब अंकुश जाधव, आदिनाथ अंकुश जाधव या 6 जणांविरोधात अन्न सुरक्षा कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संगमनेर शहर आणि परिसरातील काही गावांमध्ये गुरुवारी सायंकाळी अवकाळी पाऊस झाला. शहर परिसर तसेच वडगाव पान, समनापूर आदी गावांमध्ये जोरदार पाऊस झाला. इतरही गावांमध्ये कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. अचानक आलेल्या पावसाने अनेकांची तारांबळ उडाली. ढगाळ वातावरण निर्माण झाले असून पहाटे सुद्धा पावसाचा शिडकावा झाला होता. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.